कुठं जाणार आहेत? वर जाणार आहेत. आपला मस्त सत्कार. पाहायचं, चला. दिदी इकडं पाहायचं, आणखी एक या. हा, चला. तुझ्या हातात दादा, चला. हा दादा, तुम्ही या आता. हा, चला. दोघांचे चेहरा दिसले पाहिजे. हा, तोंडात जरा भरा. चला, हातात घे दादा. हा, चला, हातात धरूया.
मी मुख्याध्यापक सागर मंडलिक, सुयश विद्यालय Barshi येथे आज शैक्षणिक वर्ष 2023-24-25 रोजी इयत्ता पहिली व प्री प्रायमरी वर्गाचा प्रवेशोत्सव मोठ्या चांगल्या पद्धतीनं साजरा झाला. आपण दरवर्षी प्रवेशोत्सव मोठ्या चांगल्या पद्धतीनं साजरा करतो. पालकांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असतो. मोठ्या संख्येने पालक इथं आज उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत केले. त्यानंतर <clears throat> विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करून त्यांना इयत्ता पहिली, सिनियर KG, junior KG आणि नर्सरी या वर्गाचे त्यांना वर्गात जाऊन त्यांना चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम केला आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला. धन्यवाद.
भावाची मुलगी आहे.
बर
एक आहे पहिलीला आणि एक आहे दुसरीला.
बर
इथलं प्लॅटफॉर्म पण चांगला आहे, शिक्षण पण चांगलं आहे. ओव्हरऑल बघितलं शिक्षक पण चांगले आहेत, म्हणजे मुलांच्या कलागुणांना वाव देणारा असं आहे.
हां बर
आणि प्रगती बघितली या 2 वर्षात तर भरपूर आहे त्यांची.
बर
ज्या पहिली आणि दुसरीच्या मुली इंग्रजी वगैरे असं छान चांगल्या प्रमाणात वाचतात आणि पाढे वगैरे पाठ आहेत त्यांचे, म्हणजे ओव्हरऑल प्रगती चांगली आहे त्यांची या शाळेत.
बर. शिक्षण पण चांगलं मिळते आणि बाकीच्या गोष्टी पण चांगल्या आहेत.
हो, टीचर्स पण अवेअर आहे.
या ठिकाणी एवढ्या दिवस या ठिकाणी एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणजे आपण म्हणतो की आउटडोअर खेळ घेतले न जात नव्हते, परंतु आता ते देखील या ठिकाणी चालू केले, तो पण या ठिकाणचा बेनिफिट आहे.
चालू केलं. हो, या वर्षीपासून त्यांच्या शाळेमध्ये सांस्कृतिक उपक्रम वगैरे चालू केलेले आहेत, गॅदरिंग पण झालेलं आहे आणि त्यामध्ये मुलांनी पण भरभरून सहभाग घेतला.
चालू केलं का? बरोबर.
पहिल्या वर्षी छान झालं त्यांचं,
बर, म्हणजे ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी तुम्हाला आवडतात, जेणेकरून शिक्षण असू देत किंवा त्यांचं सिस्टीम असू देत, मॅनेजमेंट, सगळ्याच गोष्टी तुम्हाला आवडतात.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
धन्यवाद.
Thank you.
तेच बोलायचं होतं तुमचा.
नाही रडला तो, शांत आहे तो.
बर बरं, तुम्ही आज त्याला अगदी उंबऱ्यापर्यंत सोडायला आले शाळेच्या, आणि तुमच्या टायमिंगला तुमचे पालक आले होते का? तर काय शाळेमध्ये किंवा तुमच्या शाळेच्या तुमच्या वेळची शाळा आणि आताच्या शाळेमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आताच्या शाळेमध्ये आमच्या वेळेस कसं होतं, जिल्हा परिषद शाळा होत्या गावातल्या, त्यामुळे एवढं काही वाटत नव्हतं.
बर, हां
आता संख्या एवढी आहे ना की पाठवायचं म्हटलं की मला भीती वाटते खरं तर, बिल्डिंग एवढी संख्या बघितली की.
हां बर बर
आमच्या वेळेस जिल्हा परिषद शाळा गावातल्या शाळा असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम वाटत नव्हता.
बर
आम्ही यायचो जायचो एकटेच, काहीच वाटत नव्हतं, त्यामुळे घराजवळ शाळा असायची.
बर. आता ही शाळा तुमच्या घराजवळ आहे का लांब आहे?
लांब आहे खूप.
बर, मग एवढ्या लांब शाळेत घालण्याचं कारण काय? म्हणजे सुयश विद्यालयाबद्दल तुम्ही काय ऐकलं होतं का की एवढ्या लांब घालण्याचं कारण काय तुमचं?
हा, ऐकले मी स्कूलबद्दल, खूप चांगली शाळा आहे असं ऐकले.
बर बर
भरपूर जणांनी रेफरन्स दिला शाळेचा.
बर
आणि हा जिथे होता सिनियर केजीला तिथला पण बऱ्याच जणांनी रेफरन्स दिला शाळेचा, म्हणून इथे घातला आम्ही.
बर. तुम्हाला आवडली शाळा? तुमच्याकडे तुम्ही आज पाल्याला घातलंय, तर तुमचा पाल्य देखील आज इथे खुश होऊन शाळेमध्ये गेलाय, बरोबर का? तर तुम्हाला काय शाळेबद्दल काय सांगता येईल? म्हणजे तुम्ही तर आज नवीनच आहेत, परंतु तुम्ही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे त्या ठिकाणी, दहावीचा निकाल चांगला आहे किंवा शिस्त, कोणती गोष्ट तुम्हाला या शाळेची चांगली आवडली?
शाळेची एक गोष्ट आवडली की मुलांकडे पर्सनली खूप लक्ष देतात ते.
बर
जरी डिव्हिजन जास्त असेल तरी पर्सनली एका मुलाकडं म्हणजे खूप खूप जण लक्ष देतात. असं नाही की फक्त 30 जणांची तुकडी केली निघून गेले असं नाही. 30 जण जरी मुलं एका तुकडीत बसले तरी तिथे 3-4 शिक्षक लक्ष देतात एका वर्गामध्ये, असं समजलं आम्हाला.
बर बर
ते सेफ्टीसाठी वगैरे सगळ्याच विचार करता आम्हाला चांगली वाटली शाळा.
बर. तुमचा मुलगा सायकलवर येतोय, गाडीवर येतो का तुम्ही सोडायला येता का स्कूलची बस लावली?
मी सोडायला येते त्याला.
सोडायला येतो स्वतः. बेस्ट ऑफ लक तुमचं.
Thank you.
जा जा, चला आतमध्ये जा मॅडम तुम्ही आत. चला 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 चला.